सात आणि सात वाजता बोर्ड. पहिले बोर्ड दाखवा ना.
मी हात दाखवतो, हात लोकांच्यासाठी, ज्यांना या हाताला लोकांची साथ आहे त्या लोकांसाठी भरपूर करणे आणि बोट दाखवायचं म्हणजे बोट का दाखव
मी देतो. कोण आहे? मी देतो. कोण आहे? काय अपील करणार आहात सगळ्यांना, मतदानासाठी बाहेर पडा, मतदान करा, काय?
एवढंच सांगून हा आपला अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिला आहे.
खाली घ्या जरा बूम.
तुमच्या लोकांच्या लोकांनी जर आले नाही मतदानाला तर कसं मला सांगणार, कसं लोकांना कळणार? चुकीचा उमेदवार निवडून आला त्यावेळेस फक्त पश्चाताप राहतो आपल्यावर, मग म्हणतो की आपण गेलो असतो बरं झालं असतं. पश्चाताप करायची काय काळजी नाही, लोकांनी मतदान आलं पाहिजे. आज जसं मी एक कोणाचा मुलगा आहे तसं त्यांचे सुद्धा घरात कुटुंब आहेत, मुलं आहेत, त्यांची काळजी करा. त्यांना तुम्ही विकास कामापासून ते वंचित ठेवले तर उद्या तुम्ही जबाबदार असणार आणि तसं होऊ नये म्हणून प्रत्येकाने मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. तसं या ठिकाणी आईसाहेब असतील, धनंजयराजे असतील, मी असेल, आम्ही बाजूला तसं प्रत्येकाने बाजूला पाहिजे एवढंच.
आज सातारा लोकसभा मतदारसंघाचा मतदानाचा दिवस आहे. कुलदेवतेचा, कुलस्वामिनीचा आणि मतदारसंघाच्या सर्व मतदाराचा आशीर्वाद घेऊन मी आज मतदानाला जातो आहे.
अरे ओमकार, अरे ओमकार, ए अरे बडबड नका रे.
मला विश्वास आहे की गेल्या काही दिवसापासून जे मुद्दे मांडण्यासाठी मी यशस्वी झाला असेल, माझे नेते आणि पक्षाचे सर्व प्रमुख प्रचारामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी मुद्दे मांडले असतील त्याचा विचार करून जनतेचा उठाव आहे आणि चांगल्या प्रकारचं मतदान होईल असा मला विश्वास आहे.
अरे थांब की जरा. सुजित सर, सुजित सर, हो.
लोकांना काय आवाहन कराल? लोकांनी मतदानासाठी बाहेर पडणं.
सर्वांना मी विनंती करेन, उन्हाचा तडाखा आहे तरी पण सर्वांनी मतदानाचा हक्क बजवा. लोकशाही जिवंत ठेवायची आहे. लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी आपण कृपा करून कृपा करून आपण मतदानाचा हक्क बजवावा. तर मला माहिती आहे की सातारा जिल्ह्यातली यशवंतराव चव्हाणांच्या विचाराची, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची जनता हे निश्चितपणाने या लोकशाहीचा मतदानाचा हक्क बजावतील.
अशी मला खात्री आहे.
सर, पहिले जे दोन टप्पे पार पडले त्यात मागच्या वेळेसपेक्षा कमी मतदान झाले. सातारकरांबद्दल काय विश्वास आहे?
मी प्रचाराच्या मध्ये हाच मुद्दा घेतला होता की मागच्या दोन टप्प्यामध्ये जे काय पन्नास टक्क्याच्या वरती मतदान झालं नव्हतं त्याबद्दलच्या बाबतीमध्ये उन्हाचा आणि तिथल्या असलेल्या काही याच्यामुळे उशीर झाला असेल किंवा झालं नसेल, परंतु मी प्रत्येक बैठकीत आणि सभेमध्ये आव्हान केलेलं आहे की सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून सातारा जिल्ह्यातल्या मतदारांनी हक्क बजावा अशा प्रकारची मी विनंती केली आहे.
साताऱ्यात काय मतदान होईल?